विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचा वारसा जीवनात आचरणात आणला पाहिजे, आमदार दलित मित्र अशोकराव माने. यड्राव तालुका शिरोळ येथील दी न्यू हायस्कूल यड्रावच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या वेळी ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात कलागुणामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे संस्थापक पुंडलिकराव जाधव यांनी केले. यावेळी बोलताना पुंडलिकराव जाधव म्हणाले की, संस्थेने आजपर्यंत विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले आहेत आणि पुढेही विविध उपक्रम राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी केसरी विजय दादा आवटे यांचे व्याख्यान झाले. या कार्यक्रमासाठी उत्तम तांबे सर, रावसाहेब भोसले, सामाजिक कार्यकर्ते बाबगोंडा पाटील यांच्यासह हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.
तेवढे शिकले, या देशाची घटना लिहिली, बॅरिस्टर झाले, किती किती पदव्या मिळाल्या त्यांना, काय काय सांगता येईल जगामध्ये. तेवढा त्यांच्या एवढा विद्वान आज विद्वान महामानव नाही, लक्षात घ्या. परंतु ते शिकले. शिकल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं त्यांनी आपल्या बहुजन समाजाच्या लोकांना, त्यांना शिक्षण देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी, संघटित उभं करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी माझा लढा असेल. पहिला त्यांनी तो लढा चालू केला शिक्षणानंतर. आणि त्या लढ्यामध्ये अनेक अनेक लोकांनी भाग घेतला, दलितांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात भाग घेतला. आणि म्हणून आज शिक्षण जे त्या आपल्या सर्व लोकांनी बहुजन समाजाने शिकलं, ती प्रथम बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला ताकदीनं, शक्तीनं स्वातंत्र्याच्या पूर्वी हे चालू केलं. आणि छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना बळ दिलं, त्यांना शिक्षणाला पैसे दिले, अनेक परराष्ट्रात गेले. आणि आज म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना ओळखलं होतं, हा विद्यार्थी अतिशय गुणवान आहे, बुद्धिमान आहे, ह्या देशाचा पुढारी होणार, या देशाचा फार मोठा माणूस होणार, ही त्याच वेळेला त्यांनी जाणीव ठेवली. आणि या देशातल्या लोकांना त्यांनी सांगितलं होतं, बाबासाहेब आंबेडकर या देशाचे फार मोठे नेते होतील, आणि तसं घडलं. आणि म्हणून तुम्ही देखील ती जाणीव ठेवली पाहिजे. आपण शिक्षण घेत असताना देखील आपण त्या विचाराचा त्या विचाराचं आपण प्रवृत्त झालो पाहिजे, भाग घेतला पाहिजे, काम केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि उभं राहिलं पाहिजे.